राम राजा रामचंद्र भगवान की जय, महावीर हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. सोडवीन सीता सुंदरी सुर सोडवीन निज गजरी सुरवरांचे जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेशो.
प्रवेश गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र मारुतराय यांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा श्रोते सज्जनांच्या चरणावर माथा ठेवून आपल्या कथेला सुरुवात. कथेचा कथाभाग मारुतराय बोलू लागले. राम समजून भरताला, अरे म्हणले रामा, काय गरज होती इथपर्यंत यायची? काय आता काय सगळं गेलं म्हणला, <laughs> थोडस म्हणला एकटा रावण उरलेला आहे, त्या एकट्या रावणाला मारायला मला जास्त वेळ लागेल काय? बरं मलाच नाही मला अनेक आपल्याकडं गोळांगुळ आहेत. एका क्षणामध्ये रावणाला मारून राज्य बिभीषणाला देऊन लंकेचं ते म्हणले बाबा राम राज्याची गुढी उभारून अयोध्येला यायला काय लय वेळ लागणार नव्हता, थोडस थांबायला पाहिजे होतं. अशा प्रकारचे मारुतराय बोलू लागले.
इतके केल्या विन सर्वथा तुझ ढळोने दिली रघुनाथा वाया चुकू नको आता
आता
उठ तत्वता जाऊ तेथे.
जाऊ तेथे. विनंती चालू आहे मारुतरायची. हे बघा म्हणले बाबा रामप्रभू तुम्ही काही करा, एवढा कारभार झाल्याशिवाय सुट्टी नाही, एवढं करूनच म्हणले बाबा इथपर्यंत आणून, नाहीतर म्हणले अजिबात नाही तर गपचिक या, नाहीतर शेपटीत बांधून नेईन, अशा प्रकारची धमकी सुद्धा रामप्रभूला मारुतरायानं दिलेली आहे.
क्रूर लक्षण ऐसे नव्हे जेणे स्वामित्वास बाधा पावे ऐसे न धरावे राघवे वेगी निघावे युद्धासे.
हो युद्धाचे एवढे म्हणले बाबा मोरप्या माणसाचं हे काम नाही म्हणले बाबा, परत हा चांगला झगडा लागला की निघाले घेऊन वापस, हा अजिबात असं नाही बाबा म्हणले, आणि हे तुम्हाला शोभत नाही. अनेक गोष्टी मारुतरायानं सुनावलेल्या आहेत. लवकरात लवकर उठा, त्या ज्या ठिकाणी लक्ष्मण पडलेला आहे त्या ठिकाणी जावावंच लागतंय, असा आग्रह मारुतरायाचा आहे.
तू युद्ध धर्म सांडिसी दूषण लागे सूर्यवंशासी आणि सकळा ते मारविसी हत्या घेसी निजमाता.
वंशासे निज आता सगळ्याचं पाप मारुतराय बोलतात रामा तुम्ही तुमच्या डोक्यावर घेताय बाबा. हो, इथं एवढे म्हणले बाबा त्या ठिकाणी लक्ष्मण पडलेला, काय तेवढा प्रसंग त्याच्यावर ओढवलेला, आणि तुम्ही देवा एवढा आहे हे बरोबर नाही, बरोबर का नाही? मारुतराय राम समजून भरताला बोलू लागले.
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजोनी दिसी गोळांगुळे एकाची पाप बळे दिने सकळे केवी मारो.
गोळांगुळे मारिसे काय म्हणले त्यावेळेस तर काय मोठमोठ्याला गप्पा, काय म्हणले बाबा वानरावर माया असल्यासारखं म्हणले, कोणालाच झगडा नको झगडा नको, कोणी कोणासंग मारू नका कवा म्हणू लागले शिष्टाईच्या वेळेस. आणि आता काय झालं नेमकं अशा प्रकारचा म्हणले बाबा प्रश्न मारुतरायाचा आहे.
ऐसा कृपाळ रघुनाथा नवी संवसी निज भक्ता ते सकळ नवी सांडिता दयाळुता काये झाली.
काय झाली रामा इतका कृपाळ, कृपा घन, भगवंताला कृपा घन म्हटलेलं आहे. हा, एवढी कृपा तुझी आपल्या संतावर आहे म्हणले. आणि नेमकं आता काय झालं तुला, एवढा निष्ठुर का झालास? मारुतराय म्हणले बाबा खोस घेऊ घेऊ रामप्रभू समजून भरताला बोलू लागले.
स्वर्गी चिंतिती सुरवर रावणा मारेल रामचंद्र बंद सोडविल समग्र निरंतर वाट पाहावे.
वाट पहा, काय अपेक्षा आहे बाबा म्हणला लोकांच्या. अरे नवे नवे या तेहतीस कोटी देवांच्या सुद्धा अपेक्षा रामा तुझ्याकडे आहे. लवकरात लवकर अपेक्षा काय आहे तर राम राम रावणाला मारणार आहे, आपली बंदिवास संपणार आहे. एवढ्या गोष्टी म्हणले बाबा तुमच्याकडून अपेक्षित आहेत आणि तुम्ही काय करून बसलात? मारुतराय बोलू लागले.
ऋषी वाल्मिकाचे भाषे अनागताची सुरसव राम मारील रावणास त्या बोलास साच करे.
साच करे काय म्हणले बाबा मोठमोठ्यांचे शब्द आहेत रे रामा, वाल्मिक ऋषीनं लिहून ठेवलेला आहे म्हणले, त्या शब्दाला थोडसा तरी मान द्या. काय एवढं म्हणले बाबा त्यांनी लिहिलेलं आहे आणि असं तुम्ही का वागतात? मारुतराय बोलू लागले.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासी नुलंघावे ऋषी वचनासी प्रतिज्ञासी श्रीरामा.
पुराणाशी श्रीराम काय सांगितलंय म्हणजे बाबा वाल्मिक ऋषीनं सांगितलंय वेद प्रतिपाळावे वेदाशी, वेद जसे बोललेत म्हणले त्या प्रकारे वागा तुम्ही, हा ऋषी वचनाचं उल्लंघन करू नका. हे सगळं म्हणले बाबा रामा तुम्हाला त्यांनी लिहिलंय तसं वागायचंय, पण तुम्ही वागत नाहीत अशा प्रकारचे मारुतराय बोलू.
ते प्रतिज्ञा साच करी रावणा ते जीवे मारी शरणागताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
हो हो बरं उल्हास रामा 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 म्हणले बाबा शरणांगताला म्हणले बाबा तुम्ही वज्र पंधरा असे तुमचा शब्द आहे, हे नवे नवे तर वाल्मिक ऋषीने लिहिलेला आहे. आणि आता म्हणले तुम्ही काय वागतात, काहीच म्हणले बाबा शरणांगताला म्हणजे त्या ठिकाणी उघड्यावर सोडून आलात, हे काय बरोबर नाही म्हणू लागले.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी तिसी सोडवणी झटकरी अभिषेक करी बिभीषणा.
हो सुंदरी झडकरी शना काय काय करायचे म्हणले, आणखी खूप काही काम आहेत बाबा म्हणले. अशोक वनामध्ये रावणाच्या त्या वनामध्ये सीता अडकलेली आहे म्हणले, त्यांना त्यांची मुक्तता करायची, हे राक्षसांना मारायचंय, देवाची बांधवडी सोडायची, इतक्या खूप काही गोष्टी राहून गेल्यात रामा, आणि तुम्ही इथं आलेल्यात.
तुझी आन रघुनाथा पाऊल येईल घालवे सर्वथा
सर्वता
तुझ विना मी सकळ वृथा असारता भुवी भार.
वृथा भूमिभार काय सांगावं रामा, रामा तुम्ही नसल्यावर काय काय म्हणले बाबा आम्ही काहीच नाही तो, आम्ही अजिबात म्हणले बाबा भूमीला भार आहोत, तुमच्याशिवाय आम्ही पूर्णत्वाकडे जाणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही सोबत पाहिजे म्हणू लागले.
किती फाशी निर्वाण कासयासाठी धडे तुझ विन न करी गमन
गमन
येथेची प्राणाता सांडिल.
सांडिना रामा अजिबात म्हणजे बाबा एवढं निर्वाणीचं का तुम्ही पाहताय, इतका आमच्या आपल्यावर प्रसंग येऊन तुम्ही का स्तब्ध या ठिकाणी आहेत, अजिबात नाही म्हणले बाबा लवकर उठा अशा प्रकारचे मारुतराय.
आपलं घोंगड नमन तुझिया पायाशी लोटांगण चरणासी बहुत झालो कासाविसी रणी युद्धासी न वचता.
नवचता हो हात जोडून विनंती आहे बाबा, पाया पडतो म्हणू लागले, हा तुम्हाला युद्धाच्या ठिकाणी यावावंच लागतंय, नाहीतर बरी नाही म्हणू लागले.
अश्रू आले दोन्ही डोळा, गात्रे कापती
चळचळा
सर्वांगी स्वेद कलोळ चालिला. कपी विकळ जाऊ पाहे.
चालिला जाऊ पाय. मारुतराय म्हणजे बाबा विकळ जाऊ पाहू लागले. डोळ्यामधून अश्रू खळखळ खळखळ खळ येऊ लागले, अंग थरथर कापू लागलं. इतका स्वेद कल्लोळी तर मारुतराय त्या भरताला राम समजून
देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहन.
गहन
भरत झाला मूर्छापन, देवभावासी जाण विसर.
विसरला. इतका म्हणले बाबा मारुतरायाचा त्या ठिकाणी अनावर असलेला राग या भरतानं पाहिलेला आहे. भरतानं पाहून हा विचार करू लागला, काय प्रेम असेल म्हणला, किती रामावर प्रेम आहे म्हणले. आणि त्या प्रेमापोटी म्हणले बाबा हा वानर असून विकळ जायला लागलेला आहे, किती प्रेम असेल त्या रामावर म्हणू लागला.
नाठवे क्रिया कर्म, नाटवे धर्मा धर्म, नाठवे रूप नाम, भरत सप्रेम पडियला.
पडियला. तेवढा विचार भरताने केला, किती रामावर या मारुतरायाचं प्रेम असेल म्हणला. आणि स्वतःहून म्हणले बाबा मूर्छागत अवस्थेमध्ये भरत राजा सुद्धा पडलेला आहे.
येरीकडे कपिनंदन झाला ती विस्मयापन, श्रीरामन होण्या कोण मज संपूर्ण लक्षेना.
लक्षेना मारुतरायाला पुन्हा शासक म्हणले बाबा मनामध्ये चलविचलता झाली. हा नेमका म्हणलं राम आपण समजून बोललो, पण खरंच राम नाही बाबा हे. हो, राम नसून असेल तरी कोण? विचार मनामध्ये म्हणले त्या ठिकाणी मारुतराय करू लागले.
दिशे श्रीराम सदृश देही, एक अंश उणा नाही.
हो
रूप लावणे गुण काही उणे नाही श्रीरामा.
नाही श्रीराम विचार मारुतरायाचा म्हणले काहीच नाही होत, सगळं सगळं म्हणले बाबा त्या ठिकाणी. हो, दिसायला सुंदर असलेला राम जशाचा तसा म्हणले रामासारखाच आहे, पण कोण आहे मला समजत नाही म्हणू लागले.
ठाण मान नेटका मेघश्याम तनु देखा, काश पितांबर सुरेखा, स्वरूप देखा सा.
तनु देखा साजिरा. आबा बाबा बाबा म्हणला ठाण मान गुण जे काय आहे म्हणले बाबा कपडे सारखेच आहेत सगळं म्हणले बाबा त्या ठिकाणी नाक डोळे सगळ्याला सगळे अवयव सारखेच आहेत रामासारखे, पण नेमका कोण आहे मला सुद्धा सुधरत नाही. अशा प्रकारचे मारुत
कपी विचारे मनात तो भरत झाला सावचित, घालून लोटांगण त्वरित.
हो
कपिनाथ विनविला.
विनविला. एवढा विचार मारुतरायाचा चालू असताना म्हणले भरताला थोडीशी जाग आल्यावानी झाली. पुन्हा भरत राजा उठून बसले आणि प्रश्न मारुतरायाला करू लागले.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञेसी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
हनुमंत सर्वदा. भरत राजानं प्रश्न केलेला आहे, म्हणले बाबा मारुतीराया, हा तुम्हीच ना मारुती, खूप असे काय म्हणले रामाच्या जवळचा भक्त, एकही आज्ञा एकही शब्द रामाचा उल्लंघन न करणारे, तर अशी तुम्हीच मारुतराय आहेत ना, अशा प्रकारचा भरत विचारू लागला.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायके रामकथान गंधू, अभागे शंभू मी एक.
हो बर मी एक स्वतःला म्हणले बाबा कमी सांगू लागलेला आहे भरत राजा, तसा होता का? मी एक आभागी म्हणले राम नाम मला माहीतच नाही आणि ते घडतच नाही अशा प्रकारचे माझ्या, पण तसे होते का? एक क्षण सुद्धा जात नव्हता भरताला राम नाम स्मरणाविना. हा असा भरत राजा म्हणू लागला मी खूप आभागी आहे बाबा, त्या रामाचं म्हणले बाबा त्या ठिकाणी नाव सुद्धा माझ्यावर माझ्या कानावर आलेलं नाही किंवा येत नाही, अशा प्रकारे स्वतःला म्हणले
नायके श्रीरामाचे नाम, नाठवे श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम, भजनाधम मी एक.
हो प्रेम मी मी अजिबात नाही म्हणजे रामाचं नाव माझ्या कानावर येत नाही किंवा रामाची काय आठवण सुद्धा मला काहीच राहिली नाही म्हणला, आ इतका मी अभागी मारुतराया म्हणू लागले.
तू सभागे कपिनंदना, साभाये वेचिले श्रीराम भजना, राम विनली नशियाना, प्रेमा गण श्रीराम.
श्रीराम मारुतरायाला भरत म्हणू लागले बाबा म्हणजे काय हनुमंत, आम्ही त्या वंशातले, मी रामाचा भाऊ असताना मी एवढा अभागी आहे, पण तू किती सभागी आहेस, एक क्षण सुद्धा जात नाही म्हणजे तू रामाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन आहेस किंवा नवे नवे राम तुझ्या समोर असतात म्हणजे एवढा म्हणजे त्या ठिकाणी तू सहभागी आहेस मारुतराया, अशा प्रकारचे भरत राजा
सर्वेंद्रियाच्या ठाये राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नेनसी काही, म्हणून पायी विनवितो.
देही विनवितो. भरत राजा म्हणू लागला बाबा सर्वेंद्रिय तुझ्या शरीराचा कुठलाही इंद्रिय म्हणले बाबा त्या ठिकाणी रामाशिवाय दुसरं काही घेत नाही, असा ठासून भरलेला म्हणले राम तुझ्या याच्यामध्ये अंगामध्ये रोमा रोमामध्ये राम भरलेला असल्या कारणानं मारुतराय मी तुला काहीतरी विचारणार आहे.
आजी चौदा वर्षा पाठी कपी तुझ्या वालपुटी ऐकली श्रीरामाची गोष्ट केले पोटी अवस्था.
हो अवस्था काय सांगा म्हणले हनुमंता, चौदा वर्ष झालेत रे म्हणले, चौदा वर्ष आतापर्यंत रामाचा म्हणजे नाव सुद्धा म्हणजे माझ्या कानावर आला, पहिला तू आलास बाबा म्हणले. हा म्हणून रे म्हणून ह्या शरीराची अशी अवस्था वाली. भरत राजा म्हणू लागले
ऐकावया श्रीराम कथा
हो
अंतरी आणि वाळ अवस्था भक्तोत्तमा कपिनाथा उला उल्हासता नसावे.
नसावी. हे बघ म्हणले मारुतराया, मला रामाचं नाव ऐकावं वाटायले, नवे नवे रामाची कीर्ती ऐकावं वाटायली, आणि ती कीर्ती म्हणले बाबा त्या ठिकाणी तुला सांगायची, आणि ती सांगत असताना जंगटपणा किंवा हायगाई काही करू नको म्हणू लागले.
अहर्निशी हेच चिंतित जो कोणी सांगेल रामचरित
हो
आज तू भेटलासी येत तरी साध्यंत मजसा.
मजसा अरे रात्रंदिवस मी विचार करतोय म्हणले मारुतराया, कोण रामाचं नाव सांगेल, कोण रामाची कीर्ती गाईल, नवे नवे रामाचे म्हणले बाबा तिकडं घडलेल्या गोष्टी मला कोणीतरी सांगाईल. अहो रात्र मी विचार करतोय म्हणला, पण हा मारुतराया तू आज आलेला आहेस.
उल्लंघोनी जासी येत तरी मज होईल प्राण तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काळे म्हणो.
मनो मी विचारतोय म्हणला आणि तुम्हाला सांगायचंय, आणि तुम्ही जर म्हणले मी सांगत नाही तसाच जातो तर नाही नाही म्हणजे खूप मोठा अनर्थ होईल बाबा. हो तुमच्यावर राम प्रभू रागावतील. रागाव कशामुळे रागावतील तर भरताला म्हणजे विचारलेल्या गोष्टी म्हणजे का सांगितल्या नाही अशा प्रकारचे म्हणले बाबा
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण राहील उभय संकटी शिनशील विश्वई बोल तुझ लावी.
तुझं नाविल सगळ्याकडे म्हणले बाबा त्या ठिकाणी तुझा अपमान होईल, तिकडं रामप्रभू रागावतील, इकडं माझा प्राण जाईल, आणि या दोघांच्या मधात बोलणारे लय बकळ असतात, सगळं जग तुला म्हणजे नाव बोट ठेवील मारुतराया.
सुदृढ मणी विवांचुना मज द्यावे समाधान
समाधान
ऐकोनिया कपिनंदना लोटांगण घालीत.
इतकं म्हणजे साध्यंत एक एक शब्द मारुतरायानं मनापासून ऐकला आणि एवढं ऐकून विचार केला आणि विचार करून म्हणले भरताच्या चरणावर साष्टांग नमस्कार केलेला आहे.
मज सांगता वृतांत विलंब लाग पाय येथ,
हो
उदयायताची भास्वत होईल घात सौमित्रा.
सौमित्रा, हा साष्टांग नमस्कार त्या भरताला मारुतरायाने केलेला आणि सांगू लागले, हे बघा म्हणले बाबा तुम्हाला ही सगळं रामाचं चरित्र सांगत असताना खूप उशीर होईल आणि उशीर झाल्यावर त्या ठिकाणी लक्ष्मण वाचणार नाही. एवढा मोठा अनर्थ राजा, तुला जर मी रामाचं चरित्र सांगत बसलो तर होईल म्हणू लागले.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून तोरेने जातसे.
किरण जात हे बघ म्हणले बाबा राजा, हा भरता भरत बोलू लागला, लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागली आहे. ब्रह्मशक्ती किती अनिवार्य आहे बाबा, बाबा खूप म्हणले बाबा ती जहर आहे, तिच्यावर जर लागलेल्या ठिकाणी सूर्याचे किरण गेले तर लक्ष्मणाचा प्राण वाचणार नाही. त्या कारणानं मला जास्त वेळ तुला रामाचं चरित्र सांगता येणार नाही.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामाचे पाहो इच्छिसी, तरी होऊ नको मजसी औषधीसी नेऊ दे.
नेऊ दे. परत राजाला मारुतराय म्हणाले, हे बघ म्हणले भरता, तुला जर त्या लक्ष्मणावर प्रेम असल किंवा रामाला जर तुला पाहावं तुझ्या दृष्टीनं हे जर तुला वाटत असलं तर मला लवकरात लवकर जाऊ दे, ह्या औषधी म्हणले त्या ठिकाणचं काम करतील.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंब होईल महाविघ्न, प्राण लक्ष्मण सोडील.
हो हो हे बघ म्हणजे तुला माझी विनंती आहे भरता, मला आज्ञा दे, साष्टांग नमस्कार घालतो बाबा, हा विलंब झाल्यावर विघ्न बरेच येणार आहेत, त्याच्यामुळे लवकर जाऊ दे.
ऐकता कपीची माता भरत क्रोधेवर प्रांत उदया येता भास्वत, करील घात तयाचा.
हो हे इतकं मारुतरायचं म्हणजे सगळं म्हणजे बोलणं ऐकलं आणि एवढं बोलणं ऐकल्याच्या नंतर भरत पुन्हा रागावला. काय म्हणलास म्हणला?
वाहतो श्रीरामाची आन
हो
व्रतांत न सांगता संपूर्ण, तत्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण लागता.
संपूर्ण न लागता. हा बाबा बाबा म्हणजे ते सूर्य निघत आहे, रागावर बोलू लागले आणि म्हणला तू जर नाही सांगता जाशील ना तात्काळ, तात्काळ म्हणजे हाताच्या हातात माझा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही म्हणलं.
एका वाचवू जातोसी तुझी आते जीवे मारिशी, इतकेनी सुख नव्हे श्रीरामा शिकपी जाणसी ते करी.
मारीसी हे करी काय बाबा म्हणलं त्या करणाऱ्या माणसानं काय करावं. तू जर म्हणले एकाला वाचवाय जात असताल आणि इथं जर काय हे साध्यंत म्हणले बाबा मला रामाचं चरित्र नाही सांगितलं तर मी मरण पावल, मग कोणतं करतो हे नाही तर ते तुला करावं लागेल. अशा प्रकारची धमकी त्या भरताना दिलेली आहे.
माझा प्राण जाईल येथ,
हो
शत्रुघ्न तत्काळ करील घात.
घात
तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
करतील. काय म्हणू लागले बाबा भरत राजा म्हणू लागला, हे बघ म्हणले माझा प्राण तर गेल्याशिवाय राहणारच नाही रे, आणि मी गेल्यावर शस्त्रगुण राहील का? शस्त्रगुण राहणार नाही. आणि आम्ही दोघं गेल्यावर या आमच्या तिघी माता आहेत म्हणले, त्या तिघी माता राहताल का? आर नवे नवे म्हणले काहीच राहणार नाही, विचार कर.
ऐकून युद्ध कथा कांत होईल का समजतात, साध्यंत वृत्तांत न सांगतात करीशील घाता सर्वांच्या.
सर्वांच्या या गोष्टी एवढ्या करण्यापेक्षा साध्यंत त्या ठिकाणचं म्हणले बाबा मला सांग, मग काहीतरी होईल, नाही तर असा जाशील तर खूप काही म्हणले घडून जाईल बाबा.
मग येथील चरित्र श्रीरामाजी सांग सवितर, मरो मारोनी माता सहोदर, येते सत्वर मी आलो.
मी आलो. आणि जर न सांगता जाशील म्हणले तर गेल्या गेल्या तुला काय सांगावं लागेल तिथं? काय नाही म्हणले रामा आलो आलो आलो, खूप काय करून आलो मी, काय काय केलं सगळे म्हणले रामा तुझे भाऊ मारले. हा त्या ठिकाणचे म्हणले तुमची तुमच्या माता सगळ्याचा काटा काढून मी इथपर्यंत आलो असं तुला सांगावं लागेल, बघ तुला काय करायचे ते.
ऐकोनिया भरत वचन
हो
हनुमान अत्यंत विस्मयापन, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
पण हो करू नये. एवढा म्हणले बाबा भरताचा सगळा वृत्तांत ऐकला. ऐकल्याच्या नंतर बोलू लागले बाबा भरत राजाला. हा मारुतराय विचार करू लागले मनामध्ये, एवढं म्हणले एवढं सांगायचं म्हणलं किती अवघड आहे, काय करावं. मारुतरायाला सुद्धा म्हणले बाबा त्या ठिकाणी कळत नव्हतं.
उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसी, जगी होईल पेशी.
हो
सजनासी उल्लंघे.
गीता काय करावं काही कळत नाही बाबा. म्हणले एवढं जर सगळं सोडून तिथं गेलो तर राम रागावल्याशिवाय राहणार नाही. तू भरताचं ऐकलं नाहीस आणि भरताचं ऐकाव तर सगळं जग बोलन, तिकडं जर लक्ष्मणाला काय झालं काय करावं काय नाही म्हणू लागले.
औषधी मंद तेज होती
हो
वेगे क्षोभेल रघुपते. हे चुकवावे अपकीर्ती भरत चिती सुखावो.
खाओ काय करावं म्हणजे भरताला सुख द्यावा या हिशोबानं जर आपण या ठिकाणी रामाचं चरित्र सांगत बसलो हा तर हा उशीर झाल्यावर सूर्योदय झाल्यावर या औषधी काय काम करताल का? काहीच काम नाही ना म्हणले बाबा. सूर्योदय झाल्यावर या औषधी लुप्त पावतात, मग काय करावं म्हणू लागले.
उदया येता गवस्ती त्यासी मारी अनिश्चिती.
हो
रवी मार्गी जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली जे.
केली जे. पुन्हा एका मनानं विचार करू लागले बाबा, म्हणले ये भरतालाच हे रामचरित्र सांगितलेलं बरं राहील. कशामुळं तर म्हणले आपल्या धाकानं सूर्योदय होणार नाही, आणि जर झालाच तर बघून घेऊ म्हणू लागले, त्याला माहित आहे माझी लहानपणची कीर्ती. अशा प्रकारचे अनेक म्हणले बाबा मनामध्ये विचार मारुतरायाचे आहेत.
आता तरी झालो टणक श्रीराम भजनी वंचक. रवी बापुढे कोण मशक उदया देख यावया.
या वया आता काय बाबा म्हणले त्या तव्वा त्याला म्हणले एवढ्या खस्ता लावलेल्या आहेत, आता तर म्हणले जरा टणक झालो जरा मोठा झालो नक्की विचार करेल म्हणले ते बी सूर्योदय व्हायचा. हा एवढा काय मी सुद्धा म्हणले बाबा साधारण आहे, अशा प्रकारचे मारुतराय बोलू लागले.
ऐसे विचारोनी मानसी छळणे पुसे भरतासी.
हो हो
उदया येता रवीसी अनर्थासी कार.
कारण इतकं मनामध्ये ठाम विश्वास केला की बाबा म्हणले सूर्याला मी निघू देत नाही, तरी बी म्हणले उग काहीतरी बोलावं म्हणून भरताला म्हणले भरता सूर्योदय झाल्यावर लय बेकार होईल बरं, खूप काय म्हणले बाबा अशा गोष्टी घडून जाताल, खूप विघ्न येताल, अशा प्रकारचे मारुतराय उगा उगा भरताला बोलू लागले.
ऐकोनी कपीचे उत्तर पोळले भरताचे अंतर.
अंतर
बोलो आदरिले खडतर कपी उत्तर ऐकत.
ऐकत इतकं मारुतरायचं बोलणं ऐकल्याबरोबर खूप म्हणले बाबा अनावर राग आला त्या भरताला. भरता भरताना रागा रागामध्ये.
खडतरी शब्द त्या ठिकाणी मारुतरायाला बोलू लागले.
न साधता राम कार्यासी उदया पावता रवीसी, समूळ छेदीन मी त्यासी बाणाग्रे शिक्षणार्थे.
क्षणार्धे हे बघ म्हणले मारुती, हा सूर्योदय व्हायचा तू काही विचारच करू नको बाबा. हा मग रामाचं चरित्र संपायच्या अगोदर किंवा तुला या ठिकाणी विलंब लागला म्हणून सूर्योदय होईल हे मनात सुद्धा आणू नको. एकाच बाणामध्ये म्हणले बाबा त्या सूर्याला खस्ता लाईन
तुझ उशीर होईल जरी तरी सर्व तरी सपर्वत बाणाग्री बैसोनी राम शरी क्षणा माझारी पाववी.
पाववीना. हे बघ म्हणले मारुती, तुला जरी उशीर व्हायचा अंदाज वाटला, अंदाज आपल्याला कळतंय म्हणले, तसा अंदाज जर वाटला तर लवकरात लवकर म्हणले रामाच्या बाणावर बसवीन आणि एका क्षणामध्ये रामापर्यंत तुला सगळं म्हणले तू पर्वत सगळ्याला सगळे त्या ठिकाणी तिथं नेऊन घालीन, अशा प्रकारचे भरताचे शब्द आहेत.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, अति गोड निरूपण सावधान पैसावे.
परिसावे जनार्दन माऊली हो या ठिकाणी सांगू लागलेले आहेत बाबा. हे बघा म्हणले आता या अध्यायामध्ये इथपर्यंत गोड कथा आणि आता पुढे इथून सुद्धा गोडच आहे. हे दुसरे वाचक शिक्षक सांगतील. धन्यवाद. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.
रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.